नमस्कार मित्रांनो, भावी शिक्षक आणि शिक्षकांनो, tips for T E टीमध्ये मी अक्षय विरकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. सध्या आपण जगाचा भूगोल, जो की शिक्षक पात्रता परीक्षा पेपर एक आणि पेपर दोनसाठी उपयुक्त आहे. पेपर दोनला तर जास्तीत जास्त येतो. सध्या याची सिरीज आपण चालू केलेली आहे. याच्यामध्ये आपण आत्तापर्यंत दोन हजार चोवीसला Israel, Saudi Arabia, Malaysia, Japan आणि श्रीलंका या देशांबद्दल माहिती पाहिली होती. आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण आफ्रिका खंडा या देश आफ्रिका खंडाबद्दल महत्त्वाची माहिती पाहिली होती, म्हणजे त्याच्यावरले महत्त्वाचे नोट्स, पॉईंट्स, ऑब्जेक्टिव्ह पाहिले होते. हे तुम्ही अद्याप पाहिलं नसेल तर पाहून घ्या. तुम्हाला प्लेलिस्ट दिसेल, सामाजिक शास्त्र म्हणजे एकवी वर्ल्ड जॉग्रफी इम्पॉर्टंट नोट्स अशी प्लेलिस्ट दिसेल. त्याच्यामध्ये ह्या नोट्स तुम्हाला भेटून जाईल, ते व्हिडिओ भेटून जाईल, ते पाहून घ्या. आणि आता आपण आजच्या या व्हिडिओमध्ये इजिप्त या देशाबद्दल महत्त्वाची माहिती, त्याच्यावरले महत्त्वाचे नोट्स, पॉईंट्स, ऑब्जेक्टिव्ह पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसुद्धा पाहणार आहोत. आता याच्यातले बरेचसे प्रश्न हे अगोदर परीक्षेला आलेले आहेत. इथं मी प्र प्रत्येक ठिकाणी त्याचा उल्लेखसुद्धा केलेला असतो. आता आपण इजिप्त या देशातले महत्त्वाचे तीस एकतीस प्रश्न पाहू, त्यानंतर त्याचे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन पाहू. पहिला प्रश्न आहे, इजिप्त हा देश कोठे आहे? इजिप्त हा देश आफ्रिका खंडात ईशान्य भागात असून तो एक दाट लोकसंख्या असलेला देश म्हणून ओळखला जातो. अरेबिक भाषेत इजिप्तला काय म्हणतात? अरेबिक भाषेत इजिप्तला मिस्र म्हणतात. जगप्रसिद्ध इजिप्शियन संस्कृती आफ्रिका खंडातील कोणत्या देशात नांदत होती? जगप्रसिद्ध इजिप्शियन संस्कृती प्राचीन काळी इजिप्त या देशात नांदत होती. कोणत्या संस्कृतीमुळे सॉरी कोणत्या नदीमुळे इजिप्तच्या प्राकृतिक रचनेचे किती भाग पडले? नाईल नदीमुळे इजिप्तचे प्राकृतिक रचनेच्या दृष्टीने दोन भाग पडतात. इजिप्त हा देश कोणत्या प्रदेशात येतो? इजिप्त हा देश कोणत्या प्रदेशात येतो? तर इजिप्त हा देश उष्णकटिबंधीय वाळवंटी हवामानाच्या प्रदेशात येतो. नाईल नदीच्या त्रिभुज प्रदेशात कोणते वारे वाहतात? नाईल नदीच्या त्रिभुज प्रदेशात कोणते वारे वाहतात? तर खमसीन हे उष्ण व कोरडे वारे वाहतात. इजिप्त देशातील प्रमुख नदी कोणती? इजिप्त देशातील प्रमुख नदी कोणती? तर नाईल ही इजिप्त देशातील प्रमुख नदी आहे. कोणत्या तीन शहरांच्या दरम्यान नाईलचा सुपीक त्रिभुज प्रदेश पसरला आहे? पार्ट सईद, कैरी आणि अलेक्झांड्रिया. इजिप्तमधील विषारी प्राणी कोणते? इजिप्तमधील विषारी प्राणी कोणते? तर नदी नदीकिनारी इजिप्शियन कोपरा कोब्रा.
नदीकिनारी इजिप्शियन कोब्रा, वायपर यांसारखे विषारी प्राणी म्हणजे त्यांचे साप आढळतात. इजिप्तमध्ये कोणत्या ठिकाणी खनिज तेलाच्या विहिरी आहेत? इजिप्तमध्ये कोणत्या ठिकाणी खनिज तेलाच्या विहिरी आहेत? तर पश्चिम वाळवंटातील कतारा अल अमेन या ठिकाणी इजिप्तमध्ये खनिज तेलाच्या विहिरी आहेत. जगातील प्रमुख देशांमध्ये इजिप्तची गणना होते. कारण आता जगामधील प्रमुख देशांमध्ये इजिप्तची गणना होते का होते याचं कारण काय आहे? तर लांब धाग्याचा कापूस पिकवणाऱ्या जगातील प्रमुख देशांमध्ये इजिप्तची गणना होते, कारण ते लाल धाग धाग्याचा कापूस पिकवतो, त्यामुळे त्यांची प्रमुख देशांमध्ये इजिप्तची गणना होते. इजिप्तमध्ये कोणत्या धरणाच्या जलाशयात मासेमारी चालते? इजिप्तमध्ये कोणत्या धरणाच्या जलाशयात मासेमारी चालते? तर आस्वान धरणाच्या नासर जलाशयात मासेमारी चालते. इजिप्तमध्ये कोठे व कोणती मासेमारी चालते? इजिप्तमध्ये कोठे व कोणती मासेमारी चालते? तर भूमध्य व तांबडा समुद्र परिसरात सागरी मासेमारी चालते. नाईल नदी व सरोवरातून गोड्या पाण्यातील मासेमारी चालते. इजिप्तमध्ये कोठे व कोणती मासेमारी चालते? तर भूमध्य व तांबड्या समुद्र परिसरात सागरी मासेमारी चालते आणि नाईल नदी व सरोवरातून गोड्या पाण्यातील मासेमारी चालते. इजिप्तमधील माशांचे प्रकार कोणते? आता इजिप्तमधील माशांचे प्रकार कोणते? तर Nile bullfish, Nile perch, sardines, mullet इत्यादी प्रकारचे मासे येथे सापडतात. इजिप्तमध्ये पोलाद कारखाने कोठे आहेत? तर कैरोजवळील हेलवान, काफरा येथे आहेत. इजिप्तमधील अल कुब्रा, अल महला येथे प्रामुख्याने कशाचे कारखाने आहेत? तर सुती, रेशमी, लोकरी तसेच कृत्रिम धाग्याचे कापड तयार करणे व त्यापासून तयार कापड बनवण्याचे कारखाने आहेत. इजिप्तमधील नाईल नदीच्या मुखाजवळची कोणती प्रमुख बंदरे आंतरराष्ट्रीय व्यापाराच्या दृष्टीने महत्त्वाची आहेत? तर पोर्ट सईद, अलेक्झांड्रिया तसेच सुएझ. आता सुएझ हा कालवासुद्धा आहे. इजिप्त काय आयात करतो? तर खाद्यपदार्थ, यंत्रे, विजेवर चालणारे उपकरणे, रासायनिक उत्पादने, वाहने इत्यादी. इजिप्त काय निर्यात करतो? तर इजिप्त हा खाद्यपदार्थ, यंत्रे, विजेवर चालणारी उपकरणे, रासायनिक उत्पादने, वाहने इत्यादी निर्यात करतो.
इजिप्त काय निर्यात करतो? सॉरी, मग काय होतं, इजिप्त काय आयात करतो? इजिप्त काय आयात करतो? इजिप्त काय आयात मागवतो? तर खाद्यपदार्थ, यंत्रे, विजेवर चालणारी उपकरणे, रासायनिक उत्पादने, वाहने इत्यादी. आता इजिप्त काय निर्यात करतो? तर इजिप्त हा खनिज तेल, त्यांची उत्पादने, सुती रेशीम कापड, तयार कपडे, गहू, खजूर तसेच फॉस्फेट हे इजिप्त निर्यात करतो. सिंहासारखा देह असलेली शिल्पाकृती कोणती व कोठे आहे? सिंहासारखा देह असलेली शिल्पाकृती कोणती व कोठे आहे? तर सिंहासारखा देह असलेली स्पिक्स स्पिंक्स या शिल्पाकृती इजिप्तमध्ये आहेत. इजिप्तमधील पर्यटन कोणते? तर पिरॅमिड, जो की माणसाचा चेहरा व सिंहासारखी देह असलेली शिल्पाकृती, प्रचंड खांब असलेले देवळे तसेच रमणीय समुद्र किनारे हे इजिप्तमधील पर्यटन आहेत. इजिप्तमध्ये खिडक्यांच्या जागी काय ठेवले जाते? इजिप्तमध्ये खिडक्यांच्या जागी काय ठेवले जाते? तर खिडक्यांच्या जागांनी चौकोनी किंवा वर्तुळाकार मोकळ्या जागा ठेवल्या जातात, म्हणजे तिथे खिडक्याच नसतात एक प्रकारचे. इजिप्तमध्ये खिडक्यांच्या जागी काय ठेवले जाते? तर इजिप्तमध्ये खिडक्यांच्या जागी चौकोनी किंवा वर्तुळाकार मोकळ्या जागी म्हणजे मोकळ्या जागा ठेवल्या जातात. आता श श शनी मंदिर आहे, तिथंसुद्धा पहा घराला दरवाजेच नाही आहेत, तसं आहे हे तर म्हणजे खिडक्याच बसवत नाहीत त्या दृष्टिकोनातून असेल. इजिप्तमधील पुरुषांचा पो पोशाख कसा असतो? तर लुंगी किंवा पॅन्ट, त्यावर सुती कापडाचा गलबिया नावाचा लांब शर्ट, डोक्याला लांब पांढरा फेटा असा पुरुषांचा पोशाख असतो. इजिप्तमधील लोकांची भाषा कोणती? तर इजिप्तमधील लोकांची भाषा ही अरेबिक असते. इज इजिप्तमधील लोकांचा धर्म कोणता? तर इजिप्तमधील लोकांचा धर्म हा इस्लाम आहे. इजिप्तमधील लोकांचा धर्म कोणता? तर इस्लाम आहे. इजिप्तमधील लोकप्रिय खेळ कोणता? तर फुटबॉल आहे. इजिप्तमधील लोकप्रिय खेळ फुटबॉल. इजिप्तची राजधानी कोणती? तर कैरो. इजिप्तची राजधानी कोणती? तर कैरो. गिझा येथील पिरॅमिड कोठे आहे? गिझा येथील पिरॅमिड कोठे आहे? आता हा प्रश्न टी ई टीच्या दोन हजार अठराला पेपर दोनला विचारलेला आहे. गिझा येथील पिरॅमिड कोठे आहे? तर आफ्रिका खंडातील इजिप्त या देशातील कैरो या शहराजवळ गिझा येथील पिरॅमिड जगप्रसिद्ध आहे. इजिप्तमधील नैसर्गिक बंदर कोणते? तर अलेक्झांड्रिया हे इजिप्तमधील नैसर्गिक बंदर आहे. इजिप्तमधील कोणते बंदर आशिया देशांशी होणाऱ्या जलवाहतुकीसाठी महत्त्वाचे आहे? तर पोर्ट सैद. अस्वान शहराजवळ काय आहे? अस्वान शहराजवळ अस्वान हाय डॅम बांधलेला आहे. आता हे होते इजिप्त या देशावरील महत्त्वाचे एकतीस प्रश्न उत्तरे.
आता आपण इजिप्त या देशावरील महत्त्वाची काही माहिती पाहून घेऊ, म्हणजे एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन. माउंट कॅटरिन हे इजिप्तमधील सर्वात उंच शिखर आहे. माउंट कॅटरिन हे इजिप्तमधील सर्वात उंच शिखर आहे. सिनाई पर्वतरांगात माउंट कॅटरिन शिखर, आता माउंट कॅटरिन हे इजिप्तमधील सर्वात उंच शिखर आहे, तर सिनाई पर्वतरांगात माउंट कॅटरिन हे शिखर आहे. हा प्रश्न टी ई टी दोन हजार अठराला विचारला गेलेला होता. इजिप्शियन पाऊंड हे इजिप्तचे चलन आहे. इजिप्त हा जगातील तिसरा सर्वात मोठा देश आहे. इजिप्तच्या वाळवंटी प्रदेशात मरुद्याने निर्माण झाली आहेत. तेथे अकेशियाय, सिकमॉर आणि खजुराची झाडे मोठ्या प्रमाणावर आढळतात. खनिज तेल हे इजिप्तची महत्त्वाची साधनसंपत्ती आहे. अलेक्झांड्रिया बंदरातून अनेक जहाजे भूमध्य समुद्रात प्रवेश करतात. पोर्ट सईद हे उत्तम बंदर आहे व व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे आहे. अस्वान हे नाईल नदीवरची महत्त्वाचं शहर आहे. अस्वान हे नाईल नदीवरचं महत्त्वाचं शहर आहे. आता हे होते इजिप्त या देशावरील महत्त्वाचे ऑब्जेक्टिव्ह. अशा पद्धतीने आपण इजिप्त या देशावरील महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहिले, त्यानंतर एक्स्ट्रा इन्फॉर्मेशनसुद्धा पाहिली. आता हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आता याची प्लेलिस्ट आता याची प्लेलिस्ट तुम्ही पाहून घ्या. याच्या अगोदरचे सहा व्हिडिओ पाहून घ्या. आजचा हा सातवा व्हिडिओ होता, उद्या आठवा व्हिडिओ येईल. असे करून आपण एकवीस चॅप्टर हे जगाच्या भूगोलवरले कंप्लीट करणार आहोत. आता ज्यांना कमी वेळामध्ये जास्त अभ्यास करायचा आहे त्यांनी याची पी डी एफ घेऊ शकता आणि त्याच्यानंतर आपल्यालाकडे वेगवेगळ्या नोट्स अवेलेबल आहेत ते सुद्धा घेऊ शकता. इथं तुम्हाला स्क्रीनशॉट दिसत असेल, ते फॉलो फॉलो करा, स्टेप फॉलो करा. तुम्हाला ज्या ज्या पी डी एफ ज्या ज्या नोट्स हव्यात त्या घ्या आणि अभ्यास करा. ज्यांना शक्य नाही नोट्स परचेस करणं त्यांच्यासाठी आपण यूट्यूबवर फ्री व्हिडिओ टाकत असतो, ते तुम्ही पाहून घेऊ शकता. तर असो व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. म्हणजे सांगण्याची पद्धत कसं वाटत आहे किंवा आणखी थोडं जास्त एक्सप्लेनेशन हवं असेल तर ते सुद्धा सांगा. आता सध्या दिवस कमी आहेत पण मी शॉर्ट बट स्वीट याच्यामध्ये सांगत आहे, जास्त इन्फॉर्मेशन किंवा जास्त अवांतर माहिती देत नाही आहे. आता मानसशास्त्राचे व्हिडिओ असतील तर त्याच्यामध्ये मी कशी अवांतर माहिती आणि जरा जास्त इन्फॉर्मेशन देत असतो. पण हे सामाजिक शास्त्र कसं आहे, हे वाचनावर भर असतो आणि वाचन करून पाठ केल्यासारखं असतं, त्यामुळे याच्यात जास्त मी काय माहिती देत नाही आहे सध्या. पण असो, तुम्हाला काय वाटतं, तुमच्या म्हणणं काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्यानंतर आपण त्याच्यावर नक्कीच सुधारणा करू आणि त्या पद्धतीने आपण हे करू. असो ठीक आहे, पुन्हा भेटू पुढल्या एका व्हिडिओमध्ये अशीच महत्त्वपूर्ण माहिती घेऊन आणि अशाच महत्त्वपूर्ण नोट्स घेऊन.